ऑटिझम असलेल्या मुलांच्या पालकांना वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. काही मदत करणाऱ्या तर काही त्रासदायक. जर तुम्हाला खरोखरच मदत करायची असेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या कधीही म्हणू नयेत. तो ऑटिस्टिक वाटत नाही. ऑटिझम दिसणं किंवा न दिसणं यावर नाही. तो एक मेंदूचा विकासात्मक बदल आहे. प्रत्येक ऑटिस्टिक मूल वेगळं असतं. दिसण्यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांच्या आवडीनिवडीबद्दल विचारा. तो मोठा झाला की ठीक होईल. नाही, ऑटिझम काही वयानुसार नाहीसा होत नाही. मुलं मोठी होत जातात, शिकतात, नवीन कौशल्य आत्मसात करतात, पण ऑटिझम कायम राहतो. त्यांना स्वीकार आणि आधार दिला तरच ते उत्तम प्रगती करू शकतात. तुम्ही अमुक तमुक उपाय का नाही केला? ऑटिझम हा आजार नाही जो ठीक होईल. काही विशिष्ट उपचार किंवा आहार मदत करू शकतात, पण ऑटिझम हे व्यक्तिमत्वाचं एक अंग आहे. ते बरे करायचं नसतं. असं तर सगळीच मुलं करतात. हो, सर्व मुलांना कधीकधी त्रास होतो, पण ऑटिस्टिक मुलांसाठी संवेदनशीलता आणि सामाजिक अडचणी वेगळ्या प्रकारे अनुभवाला येतात. तुलना करण्यापेक्षा समजून घेणं अधिक महत्त्वाचं आहे. तुम्ही त्याला योग्य शिस्त का लावत नाही? मेल्टडाऊन म्हणजे हट्टीपणा किंवा लाड नव्हे. तो एखाद्या मुलाच्या मनातली असहाय्यता आणि तणाव व्यक्त करण्याचा मार्ग असतो. शिक्षा देण्याऐवजी समजूतदारपणे मदत करणे अधिक उपयोगाचे ठरेल. मी तुमच्या जागी असते तर करूच शकले नसते. ऑटिझम पालकांना दयनीय नजरेने पाहण्याची गरज नाही. आम्हीही इतर पालकांसारखेच आहोत. आमच्या मुलांना त्याचं सर्वोत्तम जीवन जगायला मदत करत आहोत. शब्द महत्त्वाचे असतात. तुलना किंवा टीकेपेक्षा ऐकणं आणि समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. तुमच्या मते लोकांनी कोणती वाक्य टाळायला हवीत? कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या विषयांसाठी Shining with Autismला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहिल्या आणि ऐकल्याबद्दल धन्यवाद.